प्रेयसीवर लग्नासाठी दबाव, प्रियकराने तिची हत्या करून मृतदेह पुरला. विवाहित प्रियकराने प्रेयसीची हत्या करून जंगलात पुरला मृतदेह. तब्बल 25 दिवसांनी काढला तिचा पुरलेला मृतदेह. Nagpur मानकापूर पोलिसांनी प्रिया बागडेचा रामटेकच्या जंगलात निर्जनस्थळी पुरलेला मृतदेह घटनेच्या 25 दिवसांनी सायंकाळी तहसीलदारांच्या उपस्थितीत काढला. यावेळी आरोपी प्रियकर महेश वळसकर, वय वर्ष 57, राहणार सोमवारपेठ, सक्करदरा, मानकापूरचे पोलीस निरीक्षक इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील सारकर उपस्थित होते. मृतदेह काढल्यानंतर शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. वैद्यकीय अहवाल आल्यानंतर प्रियाची हत्या कशी केली, कोणत्या शस्त्राचा वापर केला हे स्पष्ट होईल. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात उपस्थित केले. न्यायालयाने त्याची 15 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली. पोलीस आता त्याची सखोल चौकशी करतील. पोलीस तपासात महेशने प्रियाची हत्या केल्याचे मान्य केले नाही. प्रियाने स्वतःच विषारी द्रव्य प्राशन केले, नंतर ती तशीच पडून होती. तिला रुग्णालयात घेऊन गेलो नाही, नंतर तिचा मृत्यू झाला असे महेशने पोलिसांना सांगितले आहे. पोलीस कोठडीदरम्यान हत्येचा उद्देश, कोणत्या शस्त्राने हत्या केली, हत्येत किती लोक सहभागी होते आणि मृतदेह पुरण्यात कोणी मदत केली याबाबतचा संपूर्ण तपास करण्यात येणार आहे. प्रिया ही 15 ऑगस्टपासून अचानक बेपत्ता झाली. तिचा मोबाईल बंद येत असल्यामुळे तिच्या आईने खोलीवर जाऊन बघितले. घराला कुलूप दिसल्याने तिने शेजाऱ्यांकडे चौकशी केली. ती आठवडाभरापासून घरी नसल्याची माहिती मिळाली. त्यामुळे मानकापूर पोलीस ठाण्यात प्रिया बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी प्रियाचे लोकेशन घेऊन तपास करण्यास सांगितले. मानकापूरच्या ठाणेदार स्मिता जाधव यांच्या नेतृत्वातील पथकाने तपास केला असता तिचे शेवटचे लोकेशन रामटेकमधील एका रिसॉर्टमध्ये आढळून आले. हा रिसॉर्ट आरोपी महेश वळसकर यांच्या मालकीचा आहे. महेशची दुधाची भुकटी तयार करण्याची कंपनी आहे. त्या कंपनीत प्रिया कामाला होती. तेव्हापासून दोघांची ओळख झाली. कंपनीतच दोघांची मैत्री जुळली. प्रिया ही महेशच्या रिसॉर्टवर गेली. तिने लग्नासाठी महेशवर दबाव टाकला. त्यामुळे महेशने तिचा गळा आवळून खून केला आणि मृतदेह रिसॉर्टपासून 3 किलोमीटर अंतरावर पुरला असे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. शवविच्छेदन अहवालानंतरच प्रियाची हत्या नेमकी कशी करण्यात आली याचा उलगडा होईल असे पोलिसांनी सांगितले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nagpur.